नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर येथील आजचे 3 जुलै 2024 रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात लासलगाव सोलापूर येथे आज कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती पाहूया. सुरुवात करूया लासलगावतून. लासलगाव बाजार समितीमध्ये 8500 क्विंटल, सॉरी, 500 नगरमधून 8500 क्विंटल कांद्यासाठी आवक दाखल झालेली आहे. तर आज कांदा 1500 रुपयेपासून ते 3200 रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 3200 रुपयेपर्यंत आज कांदा इथे विकला गेला आहे. त्याचबरोबर सरासरी बाजारभाव जर पाहिला तर 2900 रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे. तसेच मित्रांनो, सोलापूर मार्केटमधील आजची कांद्याची आवक पाहूया. सोलापूर मार्केटमध्ये जर आज आपण पाहिले तर 120 कांदा गाड्यांची आवक जी काय आहे ती सोलापूर मार्केटमध्ये आज दाखल झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, येथे लासलगाव तसेच सोलापूर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.